त्या इमारतीचा पाया खांब आहे आणि ज्ञान आहे आणि खांब हा भागवत आहे. आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी ज्ञान देव, ज्ञान देव म्हणून एका आईने मुलाचं नावच ठेवलं ज्ञानदेव. ज्ञानच देव. Valuation of man it depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a no any valuation. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर अवलंबून आहे. तब्येत जास्त असल्यावर बुद्धी असतेच असं नाही. तब्येत जितकी जास्त असते तितकी बुद्धी कमी असते, असा नियम आहे तो. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. म्हणजे बुद्धी, एखाद्याला बुद्धी जास्त असेल तर संपत्ती असेलच असं नाही, आणि संपत्ती असल्यावर बुद्धी असतेच असं नाही. म्हणून आईनं मुलाचं नाव ठेवलंय ज्ञानदेव. ज्ञानच देव, ज्ञानच देव, ज्ञानच देव. पुरावा 12वा अध्याय. अभ्यासाहून गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषाची. 12वाच अध्याय. जेथ जेथ दया आणि शांती वस्ती आल्या एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती तिथं दया, जिथं ज्ञान तिथं देव, देव तिथं ज्ञान. ज्ञानच देव. पण ते ज्ञान मिळवण्यासाठी भजन आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे.